हाय, हॅलो, नमस्कार. मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या मस्त धम्माल अशा एका व्हिडिओमध्ये. तर चला, आजचा सगळ्यांना शुभ सकाळ. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा आणि कमेंट करायला विसरू नका. आज एक कार्यक्रम आहे लग्नाचा, तर त्या कार्यक्रमाला जायचं आहे, म्हणजे लग्न आहे रिलेटिव्समध्ये एक. तर चला म्हटलं की आज एक मेकअप लुक, आता तसं पण मी तयारच होणार आहे लग्नासाठी जाण्यासाठी, तर म्हटलं तुमच्याबरोबर ना एक मेकअप लुक शेअर करूया. आणि कोणती साडी नेसणार आहे सांगते तुम्हाला. हे बघा, हा ब्लाऊज आहे आणि ही अशा कलरची साडी आहे, ऑरेंज. तर ही साडी मी नेसणार आहे आणि ह्याच्यावरती मी कोणती ज्वेलरी घालणार आहे काय आहे सगळं शेअर करणार आहे. एक थोडासा मेकअप लुकच म्हणूया आपण. तर चला कंटिन्यू व्हिडिओमध्ये तुम्ही राहा आणि आज दिवसभरामध्ये काय काय मला शूट करता येईल ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. आणि आत्ता माझं बरंचसंच काम आवरले सकाळचं, कारण लवकर जायचं आहे म्हटल्यावर थोडंसं लवकर उठलेले आणि पटपट कामं आवरलेत. आता माझं आवरायला घेते. आणि हे बघा मस्त असं ना, हे कानातलं मी घालणार आहे. एका कानात घातलं आहे, अजून एका कानात घालायचं म्हटलं चला हे पण दाखवूया तुम्हाला. आणि गळ्यात काय घालणार आहे ते दाखवणार आहे, तर ते पण पहा. चलो, लग्न म्हटल्यावर भरपूर सगळं असतं, बांगड्या वगैरे सगळं व्यवस्थित छान असं, कारण सगळेच जण छान छान घालतात ना, मग आपण पण व्यवस्थित आवरायचं. हे माझं फिरकीचं आहे कानातलं आणि त्याच्या पाठीमागं बटन्स आहेत, म्हणजे प्लास्टिकचे. तर ते बटन मी कधी घालते कधी नाही, पण घालायला पाहिजे, कारण ना ते बटन दिलेलेच असतात की हे फिरकी फिरवायची आहे फिरकी. येस, हे बघा, हे अशा पद्धतीचं घातलं आहे मी कानातलं. आणि गळ्यात काय घालणार आहे दाखवते तुम्हाला. आता म्हणाल ताई हे, तर ह्याच्यावरती एक व्हिडिओ मी बनवला आहे. हे बघा मस्त छान असं हे गळ्यात घालणार आहे आणि काठपदराच्या साडीवर हे खूप छान दिसतं, मस्तच. तुम्हाला मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते किंवा एंड स्क्रीनला ह्या व्हिडिओची लिंक, म्हणजे ह्या ज्वेलरी हा ज्वेलरी सेट ज्यामध्ये मी दाखवलं आहे ना, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय.
छान अशी ही मी साडी नेसलेली आहे आणि कलर बघा किती सुरेख असा आहे. कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट करून. आणि अजून मी केस वगैरे काही म्हणजे विंचरलेले नाहीत, तर थोडेसे वाढलेत केस. आता मला पोनीच बांधायचे आहे. सिम्पल असा रबर बँड घालणार आहे आणि मस्त अशी पोनी घालणार आहे. थोडेसे केस आता छान वाढलेले आहेत आणि मी केसांसाठी काय करते हे सुद्धा मी तुम्हाला जर सांगावं असं वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. काही बेसिक प्रोडक्ट आहेत हे मी जे नेहमी वापरते. आता हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे, हे पहिल्यांदा मी ॲज अ फाउंडेशन किंवा प्रायमर टाईपमध्ये हे लावून घेते मॉइश्चरायझर. आणि त्यानंतर मग माझ्याकडं ओरिफ्लेमचं सुद्धा एक फाउंडेशन आहे, तर ते फाउंडेशन मला खूप जास्त आवडते. आणि सत्यजित इथं आला आहे, तो पण एका लग्नाला, त्याच्या मित्राचं लग्न आहे तर तिकडे जाणार आहे आणि मी दुसऱ्या लग्नाला, आम्ही दोघं दोन लग्न अटेंड करणार आहे. आणि त्याचं पण आवरायचं चाललंय, हा शर्ट कसा दिसतोय हे ते असं चाललंय विचारायचं. आजचा व्हिडिओ मी बिलकुलसुद्धा एडिट केलेला नाही, जसा आहे तसा मी शूट केला आहे आणि आहे तसाच अपलोड केला आहे. त्यामुळं इथं सत्यजितची लुडबुड चाललेली, कपडे घालून बघणं किंवा परत इस्त्री अजून व्यवस्थित नाही, परत इस्त्री करायला आलाय पाठीमागं इथं माझ्या. तर दुसऱ्या रूममध्ये इस्त्री करायला स्विच वगैरे आहे तरीसुद्धा ना मला कसं डिस्टर्ब होईल हे त्याचं असते. स्वतः म्हणजे बोलायचं नाही व्लॉगमध्ये काही नाही, पण पाठीमागे यायचं नाही काहीतरी असं क क्लुप्त्या करायचं एवढंच, म्हणजे असं थोडंसं हसी मजाक आमचा चाललेला. आता इथं माझा मेकअप लुक मी शेअर करणार आहे हे मी त्याला सांगितलेलं, तरीसुद्धा मध्ये मध्ये पाठीमागे येऊन असं चाललंय काहीतरी. तर बेसिक असं मी हे फाउंडेशन आहे, इतकं सुंदर आहे ना ओरिफ्लेमचं हे फाउंडेशन, खूप छान आहे आणि अगदी थोडंसं लागतं आणि स्प्रेड व्यवस्थित असं होतं आणि इव्हनली सगळीकडं आपण स्प्रेड करून छान असं लावलं ना तर ते चेहरासुद्धा असा पॅची पॅची किंवा असं म्हणजे इथं तिथं फाउंडेशन दिसतंय असं अजिबात नाही होत, इतकं सुंदर आहे हे फाउंडेशन. तर मी आता हे लावून घेतले थोडंसं आणि गळ्याला वगैरे सुद्धा नंतर लावणार आहे. छान मस्त असा सिम्पल बट स्वीट असा मेकअप लुक मी आज शेअर करत आहे तुमच्याबरोबर. एकदम जास्त काही प्रोडक्ट वगैरे वापरलेले नाहीत, माझ्याकडे जे आहेत अवेलेबल त्या प्रोडक्टमध्ये मस्त आणि छान असा थोडासा मेकअप लुक मी शेअर करत आहे. तर हे बघा मी फाउंडेशन लावून घेतलं इथं आणि छान सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं मस्त. चेहरासुद्धा खूप सॉफ्ट असा वाटतो. आणि अगोदर हे सगळे म्हणजे मेकअप अगोदर करताना ना पहिल्यांदा फेसवॉश करणं खूप गरजेचं आहे. जी चेहऱ्यावरची डस्ट वगैरे असते तर ती निघून गेली की मग मेकअप छान असा बसतो. तर आता गळ्याला सुद्धा लावून घेते आणि त्यानंतर मग लिपस्टिक वगैरे मी कोणती लावणार आहे हे पण सांगते तुम्हाला. माझ्याकडं ममाअर्थची एक ऑल टाईम फेवरेट माझी आहे लिपस्टिक मॅट फिनिशमध्ये, तर ती मी लावते लिपस्टिक. आणि आता माझ्याकडं ओरिफ्लेमची ही पावडर पण आहे, तर याचं नाव माझ्या आत्ता लक्षात येत नाही आहे, पण छान आहे ही गुलाबी डब्यामधली पावडर. आणि बाकीचे जास्त कुठलेही प्रोडक्ट मी यूज करत नाही, हे तीन चारच आहेत जे की मी असे काहीतरी कार्यक्रम वगैरे असेल तर तेव्हा घरच्या घरी मेकअप करते, कुठं पार्लरला वगैरे जायची <laughs> गरज नाही. आणि खूप छान पद्धतीनं आपण स्वतः ज्यावेळी करतो ना त्यावेळी आपलं आपल्याला सुद्धा खूपच व्यवस्थित आणि छान पद्धतीनं मेकअप करता येतो.
तर बघा आता अशा पद्धतीने मी रेडी झाले आणि टिकली लावली की आपला मेकअप लुक कंप्लीट. येस, आता माझ्याकडे जी मोहनमाळ आहे ना, तर मी दाखवली तुम्हाला, तर ती मी घालणार आहे. मस्त अशी तीन पदरी ही मोहनमाळ आहे. तर ही मोहनमाळ मी घातली आणि त्यानंतर फायनली हा लुक असा झालेला आहे. मी हा ना असं ट्रायपॉडला लावला आहे मोबाईल, त्यामुळं लांबनं कसं दिसतंय वगैरे हे बघितलंय, कारण हा व्हिडिओ अजिबात एडिट केलेला नाही. मी तुम्हाला सांगितले जसा आहे तसा मी हा शूट केला आहे. शूट केला आहे म्हणते, शूट जसा केला आहे ना तसाच मी व्हिडिओ अपलोड केला आहे. आणि थोडंसं परफेक्ट असं पिक्चर क्लिक होते का हे पाहिलं आहे. चला म्हणलं यामधलं काहीसुद्धा कटिंग करायचं नाही, जसा व्हिडिओ होतोय तसाच आपण अपलोड करूया. तर कसा झाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारू शकताय. मेकअप लुक मला कसा क्रिएट करता येतोय का व्यवस्थित हे पण सांगा. साडी तुम्हाला कलर आवडला का हे पण सांगा. आणि ही लिपस्टिक मी दाखवत आहे, तर लिपस्टिक नंतर ना एंडिंगला लावून घेतलेली आहे मी. व्हॉइस ओव्हर केला आहे त्यामुळे मी हे अगोदरच सगळं सांगून झालं आहे. आणि व्हिडिओ करत असताना अपलोड करायच्या वेळी त्याच्या अगोदर ज्या काही फाईल्स वगैरे जोडाव्या लागतात तर हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं.
हे प्रोडक्ट वापरलेले आहेत. ह्याची तुम्हाला ना विश लिंक मी देईन, जर असेल माझ्याकडे अवेलेबल तर नक्कीच देणार आहे. कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की सांगा कमेंट करून. मस्त सिम्पल साधा सोपा पाच मिनिटात आवरणारा मेकअप लुक. चलो सगळ्यांना बाय बाय.